राज्य सरकारकडून यंदाच्या अर्थसंकल्पनेमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना हिरमोड झाला. दुसरीकडे कर्जाची पूर्ण रक्कम परत करावी लागणार असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले. त्यामुळे आता शेतकरी यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू आणि त्यांचे कार्यकर्ते पुन्हा सरकारविरोधात आक्रमक झाले आहेत. कर्ज मा मागणीच्या मागणीवरून राज्यभरात प्रहारच्या वतीने सत्ताधारी नेत्याच्या घरासमोर मशाल मोर्चा काढण्यात आला आहे. यावरूनच स्वतः बच्चू कडू यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर थेट मोर्चा सहभागी झाले व मोर्चा काढला. तसेच धामणगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रताप अडसड यांच्या घरासमोरही शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या घोषणा करत मशाल मोर्चा काढला. यावेळी प्रहारचे जिल्हाप्रमुख प्रवीण हेंडवे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा, शेतकऱ्याचा भिडू, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती, शेतकऱ्याची कर्जमाफी, जय जवान, जय जवान. प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू. शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या मालाले भाव. प्रहार जनशक्ती पक्षाचा जय जवान.
आज आमचे संस्थापक प्रहारचे अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर आज टेंबा आंदोलन अ, करीत आहे. कारण या सरकारने निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, त्यांच्या मालाला भाव देऊ हे आश्वासन दिले होते. पण सरकार सत्तेत येऊन जवळपास आज शंभर दिवसाच्या वर कालावधी झालेला आहे, पण शेतकऱ्यांची एकही मागणी या सरकारने पूर्ण केलेली नाही. हे मरीचं सोंग घेऊन जे सरकार झोपलेलं आहे यांना जागं करण्यासाठी आम्ही आज हे मशाल हातात घेतलेली आहे. जर या सरकारने येत्या काळात आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर माननीय बच्चूभाऊ यांच्या आदेशानुसार याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर आम्ही करू, असं आज या आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगू इच्छितो. आणि प्रतापदादाला आमची एक विनंती आहे की येणाऱ्या अधिवेशनात शेतकऱ्यांचा प्रश्न मांडून शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, त्यांच्या मालाला भाव द्यावा व त्याचबरोबर पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांचे जेवढे काही कामं आहे ते सर्व कामं एम आर जी एस मध्ये घेऊन शेतकऱ्यांना कुठेतरी थोडासा एक जो शेतीवर लागणारा खर्च आहे हा खर्च कमी करण्यासाठी एक तेवढीच त्यांना मदत मिळेल अशी आम्ही आज आपल्या माध्यमातून प्रतापदादांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर जे अपंग निराधार लोक आहे यांना सहा हजार रुपये पेन्शनची जी मागणी आहे ते सुद्धा त्यांनी मान्य करावी अशी आम्ही आपल्या मार्फत, कारण आज दादा इथे हजर नाही तर आपल्या सोशल मीडियाच्या मार्फतच आम्ही त्यांना विनंती करतो की आमच्या सगळ्या मागण्या त्यांनी विधानसभेत मांडून पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन पुढील काळात करू.
आमच्या संपूर्ण महाराष्ट्रभर प्रहार जनशक्ती पक्षाच्या अंतर्गत आमच्या संपूर्ण महाराष्ट्रभर जे शासनानं निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन दिलं होतं सातका सात शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, त्या आधारावर आम्ही आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर आज मशाल पेटून संपूर्ण महाराष्ट्रातील आमदाराच्या घरावर आंदोलन करीत आहे. त्यांना ही चेतावणी आहे की शेत शासनानं जे शासन आता सत्तेवर आलेलं आहे त्यांनी म्हटलं होतं की निवडणूक निवडून आल्याबरोबर आम्ही शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू, ते त्यांनी पाडलेलं नाही आश्वासन, त्यामुळे त्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा केलाच पाहिजे आणि काप पेरणी ते कापणीपर्यंत संपूर्ण शेतीचे काम हे रोजगार हमीतून दिले पाहिजे आणि अपंगांना सहा हजार रुपये पेन्शन दिले पाहिजे, अपंगांना विना अट घरकुल दिले पाहिजे. या अनेक मागणीसाठी आम्ही आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय प्रतापदादा अडसड यांना विनंती आहे की त्यांनी हा प्रश्न विधानसभेत मांडावा आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी झटाव या उद्देशाने आज आम्ही प्रतापदादा अडसड यांच्याकडे संपूर्ण विधानसभेतील कास्तकार आणि प्रहार संघटनेचे लोक आज त्यांना निवेदन करत आहे. त्यांनी हा प्रश्न शेतकऱ्याचा विधानसभेत मांडून शेतकऱ्याला कर्जमुक्त करून करण्यात यावा. प्रतापदादा आज उपस्थित नाही आहे, परंतु आमच्या काही कार्यकर्त्यांनी प्रतापदादाला आताच अमरावतीच्या घरी पकडलं आणि त्यांना तिथे निवेदन दिलं. इथे जरी ते उपस्थित नसले तरी आम्ही आमच्या नियमानुसार प्रत्येक आमदाराच्या घरावर आज मशाल आंदोलन आहेच, टेंबा आंदोलन आहेच, परंतु या निषेध आम्ही आज त्यांचा निषेध केला, शासनाचा निषेध केला, परंतु प्रतापदादाच्या घरी जाऊन आमच्या कार्यकर्त्यांनी आताच निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आमच्या काही कार्यकर्त्यांनी प्रतापदादाला आत्ताच अमरावतीच्या घरी पकडलं आणि त्यांना तिथे निवेदन दिलं. इथे जरी ते उपस्थित नसले तरी आम्ही आमच्या नियमानुसार प्रत्येक आमदाराच्या घरावर आज मशाल आंदोलन आहेच, टेंबा आंदोलन आहेच, परंतु या निषेध आम्ही आज त्यांचा निषेध केला, शासनाचा निषेध केला, परंतु प्रतापदादाच्या घरी जाऊन आमच्या कार्यकर्त्यांनी आताच निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. धन्यवाद.